Good morning sir.
Yes, good morning, good morning. बहुत बढ़िया और एनर्जेटिक वर्कआउट. यस वैष्णवी दीदी, प- आपलं प्रथम आपलं नाव सांगा.
मी वैष्णवी सीता बाबासाहेब गोसावी, विल्होळी, नाशिक येथून.
येस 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 आपण आरोग्य फॅमिली जॉईन केली, आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझे ग्रेट कोच सीतामाई गोसावी आणि बाबासाहेब गोसावी सर.
येस.
तसेच मार्गदर्शक doctor Shivraj Sane sir, Pappu Boraste sir, Anil Awhad sir, Bhagwan Baba Sonawane
yes.
आणि सर्व सर्व सर्वज्ञाची ऑल टीम.
येस येस नक्कीच. आपण आरोग्य फॅमिली जॉईन केली, आपण ती कशासाठी केली, आपल्याला का वाटली आरोग्य फॅमिली जॉईन करावी?
माझं अ, वजन खूप कमी होतं सर.
येस, कमी असलेलं वजन वाढवण्यासाठी अ, आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि आपल्यात काय बदल झाले?
सर, दोन ते तीन महिन्यात माझा आठ किलो मसल गेन झालेलं आहे.
येस.
आणि मला हायपर ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता, तो पण सॉल्व्ह झालेला आहे पूर्णपणे.
Yes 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 हे वेट गेन जे झालं आपण अ, त्याचा श्रेय आपण कोणाला द्याल?
नक्कीच सर, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार व एकशे एक टक्के ग्रेट कोचचं मार्गदर्शन.
येस, आपण बघू शकता की अडतीस, चाळीस, शेहेचाळीस, thirty eight, forty, forty six म्हणजे वजन वाढवण्यासाठी त्यांनी आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि खूप मोठा बदल असा स्वतःमध्ये केला. मित्रांनो, आरोग्य फॅमिली म्हणजे वजन कमी करणे हा पर्याय नसून वजन वाढवण्याचं सुद्धा काम आरोग्य फॅमिली करू शकते आणि वजन पण वाढू शकतं. आणि बऱ्याच लोकांना वजनसुद्धा वाढत नसतं, बऱ्याच लोकांचं त्याचं काम आपली आरोग्य फॅमिली करते. खूप खूप अ, छान. आपण बघू शकता की एक एक अ, वे वेळ वैष्णवी दिदींची आणि आजच्या याच्यामध्ये एवढा मोठा बदल जाण्याचं कारण अ, म्हणजे त्याचं श्रेय ऐंशी टक्के सकस सुंदर, वीस टक्के वर्कआउट आणि आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सकस संतुलित आहार मी जे वेळोवेळी सांगतो की जे आवश्यक आहे त्याला अ, पु- शरीराला देण्याचं काम सकस संतुलित आहार करतो आणि जे ज्याची आवश्यकता नाही त्याला शरीराच्या बाहेर काढून टाकण्याचं काम म्हणजे सकस संतुलित आहार करतो. म्हणून वजन वाढवण्यासाठी आवश्यक म्हणून वैष्णवी दिदीचं वजन आज अडतीस किलोपासून शेहेचाळीस किलो वजन झालं. यस, खूप खूप छान. वैष्णवी दिदी, आपण आरोग्य फॅमिलीला एवढ्या दिवसापासून जॉईन आहात, आरोग्य फॅमिलीबद्दल आपण काय बोलू शकाल?
खूप छान आहे सर आरोग्य फॅमिली. माइंडसेट आपला बदलतो, खूप चांगला होतो. सर्वांनी जॉईन केलं पाहिजे, रोज वर्कआउट केलं पाहिजे, सकस संतुलित आहार रोज घेतला पाहिजे.
विशेषतः वैष्णवी दिदी कॉलेजला कोणत्या कॉलेजला आहे?
संदीप फाउंडेशन.
येस येस नक्कीच. आपण आपल्या इतर मैत्रिणींना बोलायला आपल्याला आवडतं का? आरोग्याबद्दल माहिती सांगता का तुम्ही?
हो sir.
Yes yes yes
आरोग्य देण्याचं काम चालू आहे सर.
येस नक्कीच. आपल्यात जर बदल झाला तर नक्कीच दुसऱ्यांना पण आपण ते सांगितलं पाहिजे, आपण त्यांना माहिती दिली पाहिजे. खूप खूप धन्यवाद वैष्णवी दिदी. आणि जबरदस्त आज वर्कआउट केलं. आज वर्कआउट करताना काय वाटलं? पहिल्यांदा वर्कआउट आज एकट्याने केलं, काय वाटलं?
छान वाटलं सर.
येस, प्रत्यक्ष.
थोडी भीती वाटत होती पहिले, पहिल्यांदाच मी वर्कआउट गाईड करणार होते, बट नंतर काही नाही वाटलं.
येस येस खूप छान. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Sir एक मिनिट.
येस
मला वर्कआउट करण्याची संधी दिली त्याबद्दल सिस्टीमचे खूप खूप आभार आणि माझ्याबरोबर सर्वांनी वर्कआउट केले त्या सर्वांचे खूप मनपूर्वक आभार.
yes yes
आणि माधुरी मॅडम, पप्पू सर आणि शंकरराव सर यांनी खूप छान मला चेअरिंग करून प्रोत्साहन दिले, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि सॉन्ग लावून एनर्जी देण्याचं काम केले माधुरी मॅडमनी, त्यांचेही आभार.
येस येस खूप छान. खूप खूप.